या दोघं मुली नाशिकवरनं आल्या
सेकंड राउंड को हम स्टार्ट करने जा रहे हैं. सभी हॉर्स राइडर्स से मैं यहाँ पे निवेदन करना चाहता हूँ कि पहले हम एक राउंड लेंगे और सेकंड राउंड लेंगे.
घोड्यावर, दरवर्षी येतात.
आपको राउंड लेना पर अभी नहीं, रुक जाइए. मैं जब बोलूंगा तब आपको एक राउंड में यहाँ से पूरे गोल राउंड पे आपको अपने बोल्ट को घुमाना है और थोड़ी दूरी बनाए रखना है, डिस्टेंस मेंटेन करना है. सभी को अपनी जगह से आगे और पीछे दोनों घोड़ों के बीच में आपको. ओके, मैं यहाँ पे सबसे पहले अनाउंस कर रहा हूँ.
मुली आणि घोड्यांना येऊ द्या, वाजेवाले नाही, त्यांचे पालक येतील मध्ये.
ओके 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 दादा. और हमारे यहाँ बीच मौजूद है हमारे नासिक की, महाराष्ट्र की दो कन्या है, जिनका नाम है हृदया पृथ्वीराज हांडे और जागृती उदय गांगुर्डे. यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण की ह्या नाशिकहून 250 किलोमीटर पासनं या घोड्यावर बसून 5 दिवसाचा प्रवास या ठिकाणी पूर्ण करत आहेत. तर आजच्यात मला विशेष गोष्ट सांगावीशी वाटते, हे जवळजवळ नाशिकहून 5 दिवसाहून निघालेले आहेत, तर ह्या फक्त ह्या वर्षापुरता नाही, तर मागच्या 2022 पासनं या चेतक फेस्टिवलच्या या यात्रेत आणि या चेतक फेस्टिवल मध्ये ते सहभागी होत आहेत. त्यांचं मी शब्दसुमनांनी व आपल्या जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. बघू शकतात तुम्ही या हृदया पृथ्वीराज हांडे आणि जागृती उदय गांगुर्डे या तब्बल 3 वर्षापासून या चेतक फेस्टिवलच्या मैदानात आणि या चेतक फेस्टिवलच्या अरणात ते या ठिकाणी येत आहेत आणि एक विक्रम त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. त्यांचा आम्ही खूप खूप त्यांचं धन्यवाद आणि त्यांना खूप खूप अभिनंदन करतो. असंच त्यांची वाटचाल राहो पूर्ण भविष्यात. एक लहान वयात ही एवढी मोठी कामगिरी करणं हे खूप विशेष आहे आणि या सर्वांना त्यांच्या पूर्ण परिवारासाठी भाग्याची गोष्ट आहे की एक कन्या जी या विश्वविक्रम करते, विविध विक्रम आपल्या नावावर कोरते, ती अशी ही या दोन चिमुरड्या ज्या या सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवल मध्ये आलेल्या आहेत, ज्यांचं नाव आहे हृदया पृथ्वीराज हांडे आणि जागृती उदय गांगुर्डे, यांचं स्वागत या ठिकाणी मी आदरणीय दादासाहेब श्री जयपाल सिंहजी रावल उर्फ मुन्नादादा यांना विनंती करतो की आपण या चिमुकल्यांचं आपण स्वागत करावं आणि यांना शुभेच्छा द्याव्यात की आपल्या या चेतक फेस्टिवलला असंच आपण भेट द्यावी आणि आपलं नाव असंच पुढे न्यावं आणि त्यांच्यासाठी आम्ही या चेतक फेस्टिवलच्या माध्यमातून त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.